नमस्कार. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं या आपल्या उपक्रमाचा शेवट करतो आहोत माझ्या स्वतःच्या कवितेने. कवितेचे सुंदर अभिवाचन केले आहे नाशिक येथील विनिता माने पिसाळ यांनी. विनिताताई उत्तम कथालेखिका आहेत. गूढकथा, भयकथा, रहस्यकथा, लघुकथा असे कथांचे विविध प्रकार ताकदीने हाताळणाऱ्या विनिताताईंनी 4 कथासंग्रह लिहिलेले आहेत. 2 कथासंग्रह प्रकाशनाच्या मार्गावरही आहेत. त्या स्वतः अभिवाचनाचे अनेक कार्यक्रम करत असतात. तर पाहूया कविता अनाम.
नमस्कार. सादर करते आदिती काळमेख हिची कविता अनाम. भरून आलेल्या पावसाळी अवकाशात अचानक लख्खन वीज चमकावी तसं होतं एखाद्या व्यक्तीच्या आपल्या आयुष्यात येण्यानं. आजवर कधीच न जाणवलेली उणीव तिच्या येण्यानं पूर्ण झाल्यासारखी वाटते. इंद्रधनुच्या रंगांची जणू उधळण होते. आयुष्य पुन्हा नव्यानं जगावंसं वाटतं. जगणं सुरेल गाणं होताना मनाचा तळ ढवळून निघतो. रोजचा दिवस जणू एक सुखद आठवणींचा सोहळा होतो. मनाच्या डोहात अनोखे तरंग उठतात. कधीच न अनुभवलेल्या अनोख्या भावनात चिंब भिजवून टाकतात. नेमकं हे आहे काय? याचं नाव, भवितव्य आहे काय? जाणण्यासाठी जीव कासावीस होतो. सतत प्रश्नांचं मोहळ उभं करतो. कधी पेंद्याचा खेळगडी, कधी सगळी गुपितं सांभाळणारी बासरी, कधी द्रौपदीचा सखा, तर कधी अर्जुनाचा सारथी हरी. या एकाच नात्यामध्ये सारं काही गवसल्यासारखं वाटतं. आजवरच्या पुऱ्या जगण्याचं सार्थक झाल्यासारखं वाटतं. मनलहरींची नदी दुथडी भरून वाहू लागते. तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच वारंवार बजावत राहते. प्रत्येक व्यक्तीला नात्याचं लेबल कशाला? प्रत्येक हिराला कोंदणात बसवायचं कशाला? सुदैवानं लाभणाऱ्या या दैवी देणगीला हिणकस कशाला करायचं? तकलादू शब्दांच्या बेडीत अडकवून या पवित्रतेला कशाला विटाळायचं? हवं तेव्हा हवं तिथं या स्नेहवर्षेत भिजण्याचं स्वातंत्र्य असू द्यावं ज्याचं त्याला.
फुलपाखरांसारखं हे हळवं नातं भूट लावून संपवायचं कशाला? शपथा कशाला? वचनं द्यायची कुणाला? आपण असू कायमच एकमेकांसाठी, हे ज्ञात जर या हृदयेचे त्या हृदयीला. आपल्या या सोनेरी धाग्यांचं मोल कळतं आपलं आपल्यालाच, म्हणून ते लाख मोलानं जपण्याचं भागधेयही निभवायचं असतं आपल्यालाच. अशा वेळी एक करावं, अशा वेळी एक करावं, आपलं ते सोनेरी नातं जपून ठेवावं मनाच्या कुपीत. हवं तेव्हा कस्तुरी हुंगून धुंद व्हावं. अस्फुट त्या भावनांना करू नये शब्दबद्ध, अस्फुट त्या भावनांना करू नये शब्दबद्ध, अबोल त्या मनतरंगांना वाहू द्यावे असेच मुक्त. काही नाव नाही, काही नाव नाही याची मुळी करू नये खंत. हे पवित्र दान एखाद्याच्याच नशिबी असते फक्त. अस्पर्श त्या स्नेहाला नकोच नात्याचे नाव, अस्पर्श त्या स्नेहाला नकोच नात्याचे नाव. डोळे मिटून आतल्या आत जगत राहावं हवं तेव्हा आपलं गाव. त्यासाठी अनाम हेच राहू द्यावं त्याचं नाव, त्यासाठी अनाम हेच राहू द्यावं त्याचं नाव, हेच राहू द्यावं त्याचं नाव, हेच राहू द्यावं त्याचं नाव. धन्यवाद.